सोलापूरकरांसाठी एक दिलासादायक बातमी समोर येत आहे. सीना कोळेगाव धरणामधून येणाऱ्या विसर्गात सायंकाळपर्यंत आणखी घट झाली आहे. आपण पुराचे अपडेट राजनिती न्यूज चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. अद्याप जर आपण राजनिती न्यूज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. सीना कोळेगाव धरणामधून दुपारी 3 वाजेपर्यंत 31,700 क्युसेकचा विसर्ग सीना नदी पात्रात येत होता. यात आणखी घट झाली आहे. सध्या 24,700 क्युसेकचा विसर्ग सीना नदी पात्रात येत आहे. चांदणी नदी, खासापुरी धरण आणि भोगावती नदीमधून साधारणपणे 16,000 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. सर्व मिळून सीना नदी पात्रात 36,700 क्युसेकचा विसर्ग येत आहे. दरम्यान आज संध्याकाळपर्यंत हत्तूर पुलावरून वाहणारं पाणी कमी होण्याची शक्यता आहे. सोलापूर विजापूर महामार्गावरील वाहतूक सुरू होण्याची शक्यता आहे.